हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण दुसरा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता शेवटच्या पॅरेग्राफपासून आपण वाचायला पुढे सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवद्गीतेवरून कळून येते की मोक्षानंतरच वास्तविक भक्तीचा प्रारंभ होतो. मुक्त झाल्यावर जेव्हा तो व्यक्ती ब्रह्मभूत अवस्थेमध्ये स्थित होतो तेव्हा त्याच्या भक्तीचा आरंभ होतो. समः सर्वेषु भूतेषु मद्भक्ती लभते पराम. तर <clears throat> 18.54 हा श्लोक आहे. जर आपण सगळेच काढून वाचूया की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगत आहेत. तर 18.54चं भाषांतर वाचते आहे. याप्रमाणे ब्रह्मभूत अवस्था प्राप्त झालेल्या मनुष्याला तात्काळ परब्रह्माचा साक्षात्कार होतो आणि तो पूर्णपणे आनंदी होतो. तो कधीही शोक करीत नाही आणि कशाची आकांक्षाही करीत नाही. तो सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो आणि अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या शुद्ध भक्तीची प्राप्ती होते. तर इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की हा व्यक्ती आहे तो काय आहे, म्हणजे भाषांतराचं वाचते आहे की ब्रह्मभूत अवस्थेमध्ये स्थित होतो तेव्हा त्याच्या भक्तीचा आरंभ होतो. तर आत्ता जी आपण भक्ती करण्याचा प्रयत्न करतो आहोत तर दृढपणे आपल्या हा प्रयत्न आपण चालूच ठेवला पाहिजे. जसजसं आपण भक्तीत प्रगती करत जाऊ, आपल्यातले जे कल्मष आहेत, वाईट गोष्टी आहेत, अनर्थ आहेत, ते दूर झाले की मग आपली जी भगवान श्रीकृष्णांची आपण भक्तीसाठी प्रयत्न करतो आहोत ती भक्ती जोरदार सुरू होते. मग असा अवस्थेतला जो व्यक्ती आहे त्याला भगवंतांचा जप करण्यामध्ये मोठा आनंद वाटतो, भगवंतांच्या कथा ऐकण्यामध्ये खूप रुची येते. तर अशी अवस्था आहे तेव्हा काय आहे, ते भक्तीचा आरंभ होतो आहे. पुढे वाचते आहे. कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांगयोग किंवा इतर कोणत्याही योगांचे स्वतंत्रपणे आचरण करून कोणीही भगवंतांना जाणू शकत नाही. तर केवळ आपण भगवान श्रीकृष्णांची शुद्ध भक्ती करू शकतो तेव्हाच आपण भगवंतांना जाणू शकतो. एखादा यामधला कोणता तरी एक योग कोणी करतो आहे आणि तो भगवंतांना जाणू शकेल असं कधीच होत नाही. पुढे वाचते आहे. या योग पद्धतींद्वारे मनुष्य भक्तियोगाप्रत थोडीफार प्रगती करू शकतो. थोडीफार काय तो प्रगती करेल. जसं ज्ञानयोगामध्ये तो जाणतोय की मी आत्मा आहे, अष्टांग योगामध्ये तो जाणतोय, तो हृदयातल्या परमात्म्यावर ध्यान केंद्रित करतो, तर फार फार तर थोडीफार प्रगती होईल. मात्र भक्तियोगाच्या अवस्थेप्रत आल्याविना भगवंत काय आहेत ते मनुष्याला जाणता येत नाही. तर भक्तियोगाच्या अवस्थेप्रत आल्याविना भगवंत काय आहेत ते जाणता येत नाही, हे सांगणारा आपल्या 18.55 हा श्लोक आहे. सगळेच काढूया. भक्त्या माम अभिजानाति यावान यश्च अस्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तद अनंतरम. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. तर <clears throat> आणि पुढे भगवंत म्हणतात, अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. तर स्पष्टपणे भगवंतांनी सांगितलेलं आहे की केवळ भक्ती योगाचं आचरण करूनच आपण भगवंतांना जाणू शकतो. पुढे वाचते आहे, श्रीमद भागवतातही सांगण्यात आले आहे की भक्तियोगाचे आचरण करून विशेषतः साक्षात्कारी महात्म्यांना श्रीमद भागवताचे किंवा भगवद्गीतेचे श्रवण करून शुद्ध झाल्यावरच कृष्ण तत्व किंवा भगवत तत्व जाणणे शक्य आहे. हा श्लोक आहे, एवं प्रसन्न मनसो भगवत भक्ती योगतः. जेव्हा मनुष्याची सर्व निरर्थक गोष्टींपासून चित्तशुद्धी होते तेव्हा भगवंत म्हणजे काय आहेत हे जाणू शकतो. तर श्रीमद भागवतमचा हा श्लोक आहे, तो वाचण्याचा प्रयत्न करूया. 1.2.20. एवं प्रसन्न मनसो भगवद्भक्ती योगतः भगवत्तत्व विज्ञानम मुक्तसंगस्य जायते. अशा रीतीने विशुद्ध सत्वगुणात स्थित झालेला आणि भगवत भक्तीच्या संपर्कामुळे मन प्रसन्न झालेला मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक संघापासून मुक्त झालेल्या अवस्थेत भगवत तत्वाचे शास्त्रीय ज्ञान प्राप्त करतो. तर असा हा जो व्यक्ती नेहमी भगवंतांविषयी श्रवण करतो आहे, आपण प्रभुपादांनी हे जे तात्पर्य लिहिले आहे त्यात वाचतोय की साक्षात्कारी महात्म्यांकडून जे अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील वैष्णव भक्त आहेत जे स्वतः अतिशय दृढपणे शुद्ध भक्ती करता आहेत त्यांच्याकडून जेव्हा आपण श्रीमद भागवताचं किंवा भगवद्गीतेचं श्रवण करतो तेव्हाच आपण शुद्ध होतो आणि मगच आपण कृष्ण तत्व, भगवत तत्व जाणू शकतो. तर आपण सगळे इतके भाग्यवान आहोत की श्रील प्रभुपादांनी इतकी सुंदर सुंदर तात्पर्य लिहून ठेवली आहेत. जेव्हा आपण ही तात्पर्य वाचतो तेव्हा साक्षात श्रील प्रभुपादच आपल्याशी बोलत असतात. त्यांचे शब्द आहेत ते आपण या हे तात्पर्यात श्रवण करतो. <clears throat> तर असं जेव्हा आपण भक्तांच्या संगात हे सगळं वैदिक शास्त्राचं श्रवण करतो तेव्हा पुढे काय दिलं आहे, एकच मिनिट. हा, जेव्हा मनुष्याची सर्व निरर्थक गोष्टींपासून चित्तशुद्धी होते तेव्हा भगवंत म्हणजे काय आहे तो जाणू शकतो. तर भगवंतांना जाणण्यासाठी आपलं हृदय भक्तीद्वारे शुद्ध झालं पाहिजे. पुढे वाचते आहे, याप्रमाणे कृष्ण भावनाभावित भक्ती मार्ग हा सर्व विद्यांचा आणि सर्व गोपनीय ज्ञानांचा राजा आहे. तर शेवटच्या या 3 ओळीमध्ये हा जो 9.2 श्लोक आहे त्याच्याबद्दलच लिहित आहेत. राजविद्या राजगुह्यम हा हे जे कृष्ण भावनाभावित भक्ती मार्ग आहे. राजविद्या म्हणजे सर्व विद्यांचा राजा आहे, सर्व गोपनीय ज्ञानांचा राजा म्हणजे राजगुह्यम आहे.
तर आता पुढे वाचते आहे, हा भक्तियोग म्हणजे धर्माचे अत्यंत पवित्र स्वरूप आहे आणि याचे आचरण विना अडचण आनंदाने करता येते, म्हणून याचा स्वीकार केला पाहिजे. हा जो दुसरा श्लोक आहे त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण भक्ती मार्गाचं गुणवर्णन करत आहेत आणि श्रील प्रभुपादांनी आता तात्पर्यात शेवटी सगळं सारांश रूपात सांगितलं आहे. तर आपण हा जर श्लोक बघितला तर एकदा श्लोक वाचते मी हा. राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षा अवगमम धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम. तर राजविद्या राजगुह्यम बद्दल आपण आत्ताच वाचलं. पुढचा शब्द आहे पवित्रम. तर भक्तीची शुद्ध करण्याची जी शक्ती आहे ती अत्यंत प्रभावी आहे आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण भक्तीला पवित्रम उत्तमम म्हणतात. तर ही जी भक्ती आहे ती दिव्य आहे, उत्तमम आहे. ती अज्ञानाच्या अंधकारातून बाहेर काढणारी अतिशय प्रभावशाली अशी शक्ती आहे.
दुसरी ओळ आहे श्लोकाची, त्यामध्ये लिहिलं आहे प्रत्यक्ष अवगमम. तर भक्तियोगाचं आचरण इतकं परिपूर्ण आहे की मनुष्याला त्याचे परिणाम प्रत्यक्ष अनुभवास येतात. पुढचा शब्द आहे धर्म्यम. तर भगवान श्रीकृष्णांची भक्ती केल्याने वर्णाश्रमातील सर्व धर्मांचे पालन होते. म्हणजेच भक्ती करणारा जो मनुष्य आहे तो आपोआपच धार्मिक होतो, त्याला वेगळं धर्माचं पालन करायला लागत नाही. पुढचा शब्द आहे सुसुखम कर्तुम. तर ही जी भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं आहे ती कुणीही सहजपणे आनंदाने करू शकतो. लहान मोठा, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, शिक्षित अशिक्षित कुणीही भगवान श्रीकृष्णांची भक्ती करू शकतो. आणि शेवटचा शब्द आहे अव्ययम. तर भक्ती आहे ती शाश्वत आहे. एका जन्मात जर एखाद्याची भक्ती पूर्ण झाली नाही तर त्याला पुढच्या जन्मी भक्ती करण्याची भगवंत संधी देतात. आदल्या जन्मी समजा त्याच्याकडून 10% भक्ती झाली आहे पूर्ण, तर आता पुढे 11व्या टक्क्यापासून हा व्यक्ती आहे तो भगवंतांची भक्तिमय सेवा करत राहतो. तर अशी ही भक्ती आहे ती अव्ययम आहे, मुक्तीनंतरही ती चालतच राहते. तर असा भक्त आहे, त्यांनी 100% भक्ती या भौतिक जगतात राहून केली आहे आणि तो मुक्त झाला आहे, त्यांनी भौतिक देह सोडला आहे आणि आता तो भगवंतांच्या धामात जरी गेला तरीही तिथेही तो भगवंतांची सेवाच करत राहतो. तर अशी ही जी भक्ती आहे ती अव्ययम आहे.
श्रील प्रभुपाद ही भक्ती आपल्या जीवनात किती आवश्यक आहे ते अतिशय सोप्या शब्दात आपल्याला समजवत आहेत. तर आपला हा जो दुसरा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.